नमस्कार, मी चंदू भैया. नंदनगरीच्या मतदार राजांचं मनापासून मी आभार मानतो. जनतेने त्यांच्यासाठीच दिलेला हा कौल आहे आणि हा विजय नंदनगरीच्या जनतेचाच आहे, कार्यकर्त्यांच्या परिश्रमाचा आहे. पण ज्या लोकांना असं वाटत होतं की हिंदुत्वाच्या नावाने कोणालाही लोक मतं देतील आणि निवडून आणतील, त्यांचा भ्रमनिरास झाला आहे. एकंदरीत जनतेला सगळं कळतं की सर्वसामान्य माणसाचा विकास करणारा कोण आहे आणि विकासालाच या जिल्ह्याच्या जनतेने, या शहराच्या जनतेने मतदान केलेलं आहे. मी पुनश्च एकदा सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि हा विजय तुमचा आहे एवढं लक्षात ठेवा. तुम्हीच सगळे या नंदनगरीचे नगराध्यक्ष आहेत. भविष्यामध्ये तुमच्या सर्व आशा आकांक्षा पूर्ण केल्याशिवाय हा चंदू भैया स्वस्थ बसणार नाही, एवढं वचन आपल्याला देतो. माझ्या लायक काहीही असेल सार्वजनिक विकासाचं तर कधीही मला आठवण करा, हक्काने काम सांगा. 100% कुठलाही भेदभाव न करता सर्वसामान्य लोकांच्या कामाला प्राधान्य देण्याचा प्रयत्न राहील माझा. पुनश्च एकदा सर्वांचे आभार.